काय म्हणताय, विधानसभा चालू आहे, मतदान चालू आहे, काय म्हणताय, कोणाची हवा आहे असं वाटतं तुम्हाला?
भालेराव साहेबाचे आपले.
काय बरं, कशामुळे, काय कारण काय?
आपला पहिलाच विकासपुत्र माणूस आहे तो उदगीरचा. हे 5 वर्षापासून काही काम नाही, फक्त विकास दोन्ही इमारती बांधला म्हणून विकास झालेला नाही.
म्हणजे तुमचं म्हणणं की 5 वर्षात विकास झाला नाही?
नाही नाही, आमच्या गावात तर काही झालं नाही. फक्त देवाला निधी दिला, ह्याला निधी दिला बोलून सांगतो तो. त्यामुळं साहेबाचं वाद चांगला नळगिरी गावात.
म्हणजे 20 तारखेला विधानसभेमध्ये सुधाकर भालेराव
हा, 100%.
काय नाव म्हणतात आपलं?
धनाजी नामदेवराव जाधव.
आपण बघताय नळगी येथे सर्वांची सध्या फक्त सुधाकर भालेराव साहेबांचं नाव घेत आहे. माणसं आपण त्यांच्यापासून सुरुवात करूया. मग काय म्हणताय मामा, विधानसभा चालू आहे, मतदान कुणाचं हवं आहे असं वाटतं तुम्हाला?
आम्हाला त्याला ते काय होतं, आपलं तर हाय पहिल्यापासून हे.
कुणाची हवा आहे असं वाटतंय? सुधाकर भालेराव पण आणि बनसोडे पण थांबल्यात, कुणाची हवा आहे असं वाटतंय?
नाव हे.
काय म्हणताय?
भालेरावची झाली नाही.
अच्छा, भालेराव साहेबाचे म्हणताय का बरं, का कशामुळं?
आमचं आहे ते पक्ष, आमचा माणूस आहे.
असं आहे. ताई, तुमचं म्हणणं काय आहे? काय वाटतं तुम्हाला? अच्छा, बोलता येत नाही का?
काय बी म्हणलं तर हे येते काय.
माझं नाव निवर्ती गोविंद सूर्यवंशी.
आता सध्या विधानसभा निवडणूक चालू आहे, 20 तारखेला मतदान आहे, काय वाटतं कोणाची हवा आहे असं वाटतं तुम्हाला?
माझं स्वतःचं मत आहे, मी सुधाकर भालेरावला करणार.
कारण काय, काय कारण काय?
कारण काय, सगळं व्यवस्थित अजून का पाहिजे तुम्हाला? बस झालं.
हो, जनता तर बोलते की बनसोडेने विकास केला पूर्ण.
हा?
बनसोडेने विकास केला बोलते जनता तर.
जाऊ जा करू जा, आपलं मत जे आहे ते बोलायला, लोकांचं बोलणार नाही माझं.
तर तुम्हाला काय वाटतंय, कोणाची हवा असं वाटतं तुम्हाला?
काय माहित नाही बघा.
काय मतदान नाही तुमचं?
नाही.
मतदान नाही काय? काय नाव आपलं?
मी भालेराव भगवान देवराव.
काय करता आपण?
किराणा शॉप आहे आपलं.
काय म्हणता, आता उदगीरमध्ये विधानसभा चालू आहे, 20 तारखेला निवडणूक आहे, काय वाटतंय कोणाची हवा आहे असं वाटतं तुम्हाला?
तुतारीची सध्या हवा आहे भरपूर.
तुतारी म्हणजे कोण आहे? तुतारी म्हणजे कोण आहे?
सुधाकर संग्राम भालेराव.
अच्छा, मग त्यांची हवा असं वाटतंय का? कारण काय?
चांगला माणूस आहे, निस्वार्थी माणूस आहे, स्वार्थी नाहीये आणि बरेचसे पहिले कामं केलेले आहेत.
अहो, जनता तर बोलते की बनसोडेने विकास केला म्हणून.
विकास त्यांनी आणून सोडले, त्यांनी पुढे चालू केले, पण आणणारा महत्वाचा ना.
तुमचं म्हणणं की बालासाहेब निवडून येतील असं वाटतंय?
101% तुतारी वाजणार.
काय, सध्या विधानसभा 20 तारखेला मतदान आहे, कोणाची हवा असं वाटतं तुम्हाला?
आता आमच्या मते तर आमचा उमेदवार सुधाकरजी भालेराव साहेब, आम्ही यांना प्रचंड बहुमताने विजयी करणार आहोत.
कारण काय, का कारण?
कारण म्हणजे काय साहेब, आमच्या जे पाण्याचं जे समस्या होतं, लिंबोटीचं पाणी त्यांच्या काळामध्ये आमच्या गावामध्ये आलेलं आहे, म्हणून आम्ही आमचा उमेदवार आणि त्या समस्याला धरून आम्ही त्यांना
जनता तर बोलते की लिंबोटीचं पाणी बनसोडे आणले म्हणून.
कोण म्हणते काय? बनसोडेने काय केले? शासकीय इमारती बनवल्यावर विकास होतोय का?
तुम्हाला काय वाटतंय? लिंबोटीचं पाणी बनसोडे आणण्याचं वाटतंय म्हणाले सगळे.
आम्हाला तर बघा आता, मला तर आमचे सुधाकर भालेराव साहेब यावं. हा बस, दुसरं काही नाही आता.
काय म्हणता, तुम्हाला काय वाटतंय?
सुधाकर भालेराव.
का, कारण काय?
चांगले या कार्य काम केलं त्यांनी.
तुम्हाला काय वाटतंय?
भालेराव साहेब.
बालासाहेब देण्याचं वाटतंय.
हो,
तुम्हाला काय वाटतंय?
भालेराव साहेब.
काय सगळे बालासाहेबांचं नाव घेत आहेत, काय कारण काय?
काम चालू करायचं.
काय वाटतं मित्रा, तुला काय वाटतंय?
भालेराव साहेब.
बालासाहेबांची हवा आहेत वाटतं. तुम्ही बघता युवा पिढीनं पण सुधाकर भालेराव यांचं नाव घेत आहेत. मी महेश धावारे, सैन्य चॅनल धावारे.
भालेराव खंडू.
काय म्हणताय आता विधानसभा 20 तारखेला ते मतदान आहे, का कोणाची हवा आहे असं वाटतं तुम्हाला?
विधानसभा कोणाची हवा असू द्या, पण शेवट भालेराव भालेरावच आहे.
का बरं, का कारण काय?
अरे अण्णावच आहे आमचं भालेराव, तर आम्ही भालेरावच देणार ना.
अच्छा, तुमचं म्हणणं काय, तुम्हाला काय वाटतंय?
10 वर्षाच्या काळामध्ये जेवढे जे कार्य केलेले आहेत भालेराव साहेबांनी, तेवढे बनसोड्याने काहीच केलेलं नाही.
बनसोडे तर आपल्याला बोलतोय की पाणी लिमिटेड पाणी
ते भालेराव साहेबाच्या काळामधलं भूमिपूजन केलेलं, भालेराव साहेबांनी भूमिपूजन केलेलं आहे ते.
पण लिमिटेचं पाणी तर बनसोडे
लिंबोटीचं पाणी भालेराव साहेबांनी आणलेलं आहे.
बनसोडे आणले म्हणतात.
आणि उदगीरचं जे बसस्थानक आहे ते सुद्धा भालेराव साहेबांनी आणलेलं आहे.
आपण बनसोडे तर बोलतो मी आणले पाणी.
ते काय पण बोलतात हो, ह्यांचं काय मतासाठी.
तुम्हाला काय वाटतंय, लिमिटेचं पाणी तर बनसोडे साहेबांनी आणलं म्हणतात.
नाही नाही, ते भालेराव साहेबांना आणलेलं आहे, सगळ्या जनतेला माहित आहे.
मतासाठी 3 महिन्याखाली लाडकी बहीण योजना काढल्यात, ह्याचं सरकार पडल्यावर.
अहो, बहिणी तर खुश आहेत ना?
बहिणी काय खुश आहे?
सध्या विधानसभा चालू आहे, 20 तारखेला मतदान आहे, काय वाटतं कोणाची हवा आहे असं वाटतं तुम्हाला?
हवा तुतारीची.
कोण आहे तुतारीमध्ये, कोण आहे म्हणजे कोण आहे?
संग्राम भालेराव.
कसं काय, का बरं कोण आहे?
बनसोडीला 5 वर्ष आमदार म्हणून निवडून दिलो, शेत अतिवृष्टीचं अनुदान नाही, पीक विमा नाही, फक्त ठोक म्हणलं तर शासनाच्या बिल्डिंग झाल्यात, बाकी शेतकऱ्याकरता शेतमजुराकरता कुठलाही असा ठोस निर्णय नाही.
लिंबोटीचं पाणी तर बनसोडे नाही असं म्हणतायत सगळे.
कुठलं पाणी?
लिंबोटीचं पाणी.
काय त्याच्या बापाचा खर्च दिलेला आहे, शासनाची स्कीम राबवली सर, पण बनसोडीच्या भालेराव साहेबांच्या काळातली स्कीम आहे ती लिंबोटी धरण.
तुम्हाला काय वाटतं यांना?
बरं आहे, बनसोडेच्या विरोधात भालेराव साहेब निवडून येतील असं वाटतंय.
तुम्हाला काय वाटतं यांना? तुम्हाला काय वाटतंय?
बोलता.
ओके, धन्यवाद. नमस्कार भाई, काय नाव आपलं?
रामेश्वर दिगंबर नामोड.
काय म्हणताय आता विधानसभा चालू आहे, 20 तारखेला मतदान आहे, का कोणाची हवा आहे असं वाटतं तुम्हाला?
भालेराव साहेब.
का, कशामुळं?
10 वर्षात त्यांनी भरपूर कामं केलेत, पण कामाच्या उद्घाटनाला कधीच गेले नाहीत, स्वतःच्या कामाचा कधीच प्रचार केला नाही, इमानदारीनं बिना टक्केवारीचे कामं केलेत.
अहो, जनता तर बोलतोय सगळे कामं बनसोडेंनी केलं असं बोलतोय ना.
चारही मार्ग म्हणजे विकास नाही, शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही, मजुराला काम नाही, रोजगार हमीची योजना होती ही 5 वर्षात आली नाही, मजुराला काम नाही.
पण जनता तर सांगितलं लिंबोटीचं पाणी बनसोडे आणले म्हणून.
बनसोडे साहेब पैसे देत असेल त्याचे बोलत असेल.
म्हणजे तुमचं म्हणणं काय, हवा कोणाची म्हणताय?
भालेराव साहेब 100%.
तुम्हाला काय वाटतं भैया?
यावेळेस निवडून येणार तर फक्त भालेराव साहेब.
का, कशामुळे, कारण काय?
कारण ते 10 वर्षामध्ये त्यांनी जे कामं केले त्याची पोचपोती आहे सर्व जनतेकडे. परत त्यांनी टक्केवारीचं काम केले नाहीत, बाहेरचं कोणी गुत्तेदारांना त्याला मोठं केलं नाहीत, इमानदारीनं काम केले. 10 वर्षात लिंबोटी धरणाचं पाणी आलेत, रोड, जमीन, विद्यार्थ्यासाठी हॉस्टेल केलेत. बनसोडे साहेबांनी विद्यार्थ्यासाठी काय केले?
याने मध्ये विद्यार्थ्यासाठी काय केलंय, तुम्हाला काय वाटतंय, काय?
हो का, आम्हाला एकमेव जर आम्हाला जर माणूस पाहिजे असेल तर भालेराव साहेब. हे मेन रोड बिदर ते नांदेड साहेबाच्या काळातला आहे, वसतिगृह साहेबाच्या काळातला आहे, रांकोळचा तळा साहेबाच्या काळातला आहे.
बनसोडेच्या मंदिर बनसोडे बांधले असं म्हणतात ना लोक.
पुन्हा बांधले, पुन्हा बांधले, मंजुरी साहेबांना आणली, मंजुरी साहेबांना आणलेली आहे.
विकास परत बनसोडे.
ते दोन गडी आणतोय, भाकरी बाई करते, गडी भाकरी करीत नाही.
तुमचं म्हणणं काय?
भालेराव साहेब आम्हाला चांगले आहेत. या बारला भालेराव साहेबाला आमचं मतदान आहे. आम्ही भालेराव साहेबाला बहुमताने निवडून आणणार आहे.
तर बघताय पाटोदा जनता तर आपले काय बोलत आहे. मग काय म्हणणं आहे, कोणाचा हवा आहे असं वाटतं तुम्हाला?
भालेराव साहेब.
का, कारण काय?
भालेराव साहेबांनी रोड केले, भालेराव साहेबांनी ते आपले वसतिगृहाचे सगळे भालेराव साहेबांनी केलेले आहेत आणि भालेराव साहेबांनाच विजय करायचे.
अहो, जनता तर बोलते बनसोडेने कामं केले सगळे.
नाही नाही, भालेराव साहेबांनी केले.
काय बाबा, बरोबर बोलतात काही?
हो, बरोबर आहे, बरोबर, व्यवस्थित आहे, तेच आहे, बरोबर आहे. आंधळ दळतं कुत्रं पीठ खात, आंधळ दळतं कुत्रं पीठ
काय बाई, आंधळ तर कुत्रं पीठ खातं, काय बोलतात?
बरोबर आहे, म्हणजे साहेबांनी केले आणि दुसरं खाऊ
कोणत्या साहेबांनी, कोणत्या साहेबांनी केले म्हणतात?
भालेराव साहेबांनी केले.
काय विकास केला भालेराव साहेबांनी?
सर्वच केलेले आहे. काय केलं त्याने? आयत्या पिठावर कुठे मारलेले सर्व दुसऱ्याने.
अच्छा, तुमचं कोणी केलंय?
तुम्ही ज्या रस्त्यावर थांबलेला आहे हे रस्ता सुद्धा भालेराव साहेबांनी.
कुठला रोड आहे, कोणता गावचा रोड आहे?
पाटोदा बुद्रुक.
कुणी रोड केला?
लोकशाही राणा वसटीच्या जयंतीला आले होते, आम्ही निवेदन दिलं होतं एक चिठ्ठी, त्यावेळेस मंजूर केला.
काय बोलतात, बरोबर आहे का?
बरोबर आहे, बरोबर आहे.
काय मामा, तुमचं म्हणणं काय, काय कोणाची हवा आहे असं वाटतं तुम्हाला?
भालेराव साहेबाचे.
कशाहून, कारण काय?
त्यांनी कामं चांगले केले.
अहो, उदगीरचे लोक तर बोलतात बनसोडेने केले सगळे कामं.
बनसोड्याने काहीच केलं नाही, बनसोड्याने फक्त मलिदा खाले.
भालेराव साहेबांनी एक रुपया सुद्धा कुठले लाच खाल्ले नाहीत.
भालेराव साहेबांनी जरी आतापर्यंत जरी एक रुपया खाल्लं म्हणलं तर त्याची काय गुन्हेगारी लावायची, मला कुठं टाकायचं टाका, पण भालेराव साहेबांनी रुपया खाल्ला, इमानदारीने काम केले. असला नेता आम्हाला पाहिजे आणि ह्याच नेत्याला आम्ही आणणार आहे.
काय, कुणाची हवा आहे असं वाटतं तुम्हाला?
आम्हाला भालेराव साहेबांची.
का हो, कशामुळे?
त्यांनी जी कामं केलेत ना, विकासाची कामं केलेत आहेत. ही हवे जी बनवलेत ना, भालेराव साहेबांनी बनवले.
अहो, ते तर बनसोडेने केलेत ना.
नाही, भालेराव साहेबांनी केलेलं आहे. त्यांच्या लिंबोटी धरणाचं पाणी त्यांनी आणलं.
अहो, जनता तर बोलते बनसोडेने केले. काय होय, बोलतात ते बरोबर आहे का?
हो, 100% खरं आहे. जेव्हा इथं जे डिवायडर होतं ना, तेव्हा फक्त आपल्या बनसोडे साहेबांना 10 वेळेस फोन करून सुद्धा त्यांनी केले नाहीत. पण
कशासाठी फोन केला होता?
हे आपलं जे डिवायडर होतं सर्व्हिस रोड,
पाटोदाचा सर्व्हिस रोड जो होता तो फक्त आणि फक्त भालेराव साहेबांनी गडकरी साहेबांना फोन केले का कोणाला केले मला माहित नाही, पण त्यांनी फोन केल्यानंतरच तो तो रोड झाला, तोपर्यंत नाही झाला सर्व्हिस रोड.
काय म्हणताय? बरोबर बोलताय का? तुम्हाला काय वाटतं, काय म्हणणं आहे तुमचं?
आम्हाला वाटतं की भालेराव साहेबांनी आमच्या जळकोट तालुक्यामध्ये लाईटचा प्रश्न होता. अशी लाईट जळत होती की संध्याकाळी एकदम अंधारामध्ये लोक झोपत होते. तर भालेराव साहेबांनी इथं 250 कोटीचा प्रोजेक्ट आणला आणि आता चांगली लाईट येते. एवढ्या सगळ्या जळकोट तालुक्याला, उदगीर तालुक्याला, अहमदपूर तालुक्याला, नांदेड जिल्ह्याला लाईट पुरवठा होते, हे भालेराव साहेबांनीच केले.
यांनी तर बोलतायत सुधाकर भालेराव साहेबांनी काम केलं, तुम्हाला काय वाटतंय?
आम्हाला वाटतो ते सुधाकर भालेरावनच केलेले सर्व काम.
काय बोलतायत सगळे, ते काय खरं आहे का?
खरं आहे, खरं आहे.
हा?
खरं आहे.
काय नाव आपलं?
हा? सुरेश नामोड.
अहो, सगळे थोडं बनसोडेचं नाव घेताय तुम्ही, काय तुम्ही सुधाकर म्हणताय?
1 कोटीचं काम तर पाण्याचं भालेराव साहेबांनीच केले.
जे केले ते आम्ही सांगत आहोत. आता एवढा हायवे रोड भालेराव साहेबांनी दिला, सौर ऊर्जाचं भालेराव साहेबाच्याच काळात झालं, लिंबोटी धरणाचं भालेराव साहेबाच्याच काळात झालं आणि बरेचसे इमारती
ते भालेराव साहेबांचीच करून पाण्याचं.